19 ऑगस्ट ते 25 ऑगस्ट. ऑगस्टच्या या आठवड्यात Budhaditya rajyog असून त्याचा प्रभाव सगळ्या राशींवर पडणार आहे. या आठवड्यात बुध आणि सूर्य सिंह राशीत प्रवेश करतील, ज्यामुळे Budhaditya rajyog तयार होईल. वैदिक ज्योतिषशास्त्रात Budhaditya rajyog संपत्ती, समृद्धी आणि सन्मान आणतो असे म्हटले जाते. मेष ते मीन या 12 राशीच्या लोकांना बुद्ध्याधिक राजयोगाचा लाभ मिळणार आहे. मेष ते मीन पर्यंत आर्थिक आणि करिअरच्या बाबतीत सर्व राशींसाठी आठवडा कसा असेल ते पाहूया. या आठवड्याचे आर्थिक राशी भविष्य पहा. मेष राशी. आठवड्याच्या सुरुवातीला जीवनाशी संबंधित एक मोठा अडथळा दूर होईल. एखाद्या आजाराने ग्रासलेल्यांना आरोग्याशी संबंधित लाभ मिळतील. एकंदरीत या आठवड्यात मेष राशीच्या व्यक्तींना रोग आणि दुःखापासून आराम मिळणार आहे. या काळात तुम्ही तुमच्या ऑफिसमध्ये किंवा व्यवसायात नवीन ऊर्जा आणि आत्मविश्वासाने काम कराल. तुम्हाला वरिष्ठ आणि कनिष्ठांचं सहकार्य मिळेल. परीक्षा आणि स्पर्धांची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी हा काळ अतिशय शुभ आणि यश मिळवून देणारा असेल. आठवड्याच्या शेवटी एखादी चांगली बातमी मिळेल, त्यामुळे कुटुंबात आनंदाचे वातावरण असेल. व्यवसायाशी संबंधित लोकांना आठवड्याच्या पूर्वार्धात अपेक्षित लाभ मिळतील. कोर्टाशी संबंधित प्रकरणांमध्ये तुम्हाला अपेक्षित यश मिळेल. आठवड्याच्या उत्तरार्धात तुम्हाला तुमच्या करिअर आणि व्यवसायात पुढे जाण्याच्या संधी मिळतील. उदरनिर्वाहाच्या शोधात भटकणाऱ्या लोकांना नवीन संधी मिळतील. नोकरदारांना पदोन्नती मिळण्याची शक्यता आहे. प्रेमसंबंध दृढ होतील. प्रेमाच्या जोडीदारसोबतचे नाते दृढ होईल. वैवाहिक जीवनातही आनंद कायम राहील. आठवड्याच्या उत्तरार्धात घरातील ज्येष्ठ महिलेची तब्येतीची काळजी घ्यावी लागेल. दुसरी रास आहे वृषभ. वृषभ राशीच्या व्यक्तींनी या आठवड्यात अनावश्यक वादात पडू नये. आठवड्याच्या सुरुवातीला कामाच्या ठिकाणी तुमचे विरोधक सक्रिय होऊ शकतात आणि तुम्हाला ध्येयापासून विचलित करण्याचा प्रयत्न करू शकतात. अशा परिस्थितीत छोट्या छोट्या गोष्टींमध्ये अडकण्यापेक्षा आपल्या ध्येयावर लक्ष केंद्रित करणे योग्य ठरेल. आठवड्याच्या मध्यात घराच्या दुरुस्तीवर किंवा गरजेशी संबंधित वस्तू खरेदीवर तुमच्या ऐपतीपेक्षा जास्त पैसे खर्च होऊ शकतात. या काळात कुटुंबातील सदस्यांशी एखाद्या गोष्टीवरून वाद होऊ शकतो. यावर तोडगा काढण्यासाठी ज्येष्ठ व्यक्ती महत्त्वाची भूमिका बजावतील. या काळात इतरांनी केलेल्या चुकीत अडकणं टाळा, नाहीतर तुम्हाला विनाकारण कोर्टात जावं लागू शकतं. जमीन आणि वास्तूशी संबंधित वाद कोर्टाबाहेर सोडवले तर बरं होईल. व्यवसायाशी संबंधित लोकांना व्यवहार करताना खूप काळजी घ्यावी लागेल. या आठवड्यात आरोग्याकडे विशेष लक्ष द्यावे लागेल. विशेषतः आठवड्याच्या उत्तरार्धात तुम्ही हंगामी आजारांना बळी पडू शकता. तिसरी रास आहे मिथुन. हा आठवडा मिथुन राशीच्या व्यक्तींसाठी आनंद, समृद्धी आणि यश घेऊन आला आहे.
आठवड्याच्या सुरुवातीला परीक्षा आणि स्पर्धांची तयारी करणाऱ्यांना एखादी चांगली बातमी ऐकायला मिळू शकते. जर तुम्ही बऱ्याच काळापासून इच्छित ठिकाणी बदली किंवा बढतीची वाट पाहत असाल तर या आठवड्यात तुमची इच्छा नक्कीच पूर्ण होईल. बेरोजगारांना रोजगाराच्या चांगल्या संधी मिळतील. योजना किंवा व्यवसायात आधी केलेल्या गुंतवणुकीतून मोठा नफा मिळण्याची शक्यता आहे. नोकरीच्या ठिकाणी वरिष्ठ आणि कनिष्ठ दोघांचंही सहकार्य मिळेल. सत्ता आणि सरकारशी संबंधित योजनांचा लाभ मिळेल. आठवड्याच्या उत्तरार्धात वडिलोपार्जित मालमत्तेशी संबंधित वाद एखाद्या प्रभावशाली व्यक्तीच्या मदतीने मिटतील, म्हणून तुम्ही सुटकेचा निश्वास टाकाल. आवडत्या व्यक्तीच्या येण्यामुळे घरात आनंदाचं वातावरण राहील. मैत्रिणीच्या मदतीने प्रेम संबंधातील गैरसमज दूर होतील. तुम्हाला या दिशेने अत्यंत काळजीपूर्वक पुढे जावं लागेल, नाहीतर अनावश्यक समस्यांचा सामना करावा लागेल. सुखी वैवाहिक जीवनासाठी तुमच्या जोडीदाराच्या भावनांकडे दुर्लक्ष करू नका. त्याच्यासाठी थोडा वेळ काढा. कामात व्यग्र राहण्यासोबतच खाण्यापिण्याचीही विशेष काळजी घ्या, नाहीतर पोटासंबंधी समस्यांचा सामना करावा लागू शकतो. चौथी रास आहे कर्क. कर्क राशीच्या व्यक्तींना या आठवड्यात मनावर, बोलण्यावर आणि वागण्यावर खूप नियंत्रण ठेवावं लागेल, नाहीतर सर्व प्रकारच्या समस्यांचा विनाकारण सामना करावा लागेल. आठवड्याच्या सुरुवातीला कामाच्या ठिकाणी एखाद्या गोष्टीवरून सहकाऱ्यांशी वाद होऊ शकतो. अशा वेळी इतरांच्या छोट्या छोट्या गोष्टींना महत्त्व न दिल्यास बरं होईल. कामाच्या ठिकाणी गोंधळाच्या दरम्यान तुम्हाला इच्छित ठिकाणी बदली किंवा बढतीशी संबंधित चांगली बातमी देखील ऐकायला मिळेल. जे लोक नोकरी बदलण्याचा विचार करत आहेत त्यांना या आठवड्यात चांगली संधी मिळू शकते. सत्ता किंवा सरकारशी संबंधित कोणतंही प्रकरण सोडवताना बोलण्यावर आणि वागण्यावर नियंत्रण ठेवा, नाहीतर तुमचं काम बिघडू शकतं. आठवड्याच्या उत्तरार्धात कामासाठी लांब किंवा कमी अंतराचा प्रवास शक्य आहे. या काळात विद्यार्थ्यांचं मन अभ्यासातून विचलित होऊ शकतं. ते मौज मजेत अडकतील. प्रेमसंबंधाच्या दृष्टिकोनातून हा काळ तुमच्यासाठी थोडा कमी अनुकूल असेल. जोडीदारापासून दूर राहणे किंवा भेटणे शक्य न झाल्यास तुम्हाला काळजी वाटेल. जोडीदाराचं आरोग्य तुमचं चिंतेचं कारण असेल. पाचवी रास आहे सिंह. सिंह राशीच्या व्यक्तींसाठी हा आठवडा यश आणि सदिच्छा घेऊन आला आहे. आठवड्याच्या सुरुवातीला करिअर आणि व्यवसायाच्या संदर्भात केलेले प्रवास अपेक्षित यश मिळवून देतील. या काळात तुम्हाला घरातील आणि बाहेरील लोकांकडून पूर्ण सहकार्य मिळेल. नोकरी हा उत्पन्नाचा अतिरिक्त स्रोत बनेल. समाजात मानसन्मान वाढेल. एखाद्या वरिष्ठ आणि प्रभावशाली व्यक्तीची भेट भविष्यात फायदेशीर ठरेल. मार्केटमध्ये अडकलेले पैसे अचानक मिळतील आणि व्यवसाय वाढण्याची इच्छा पूर्ण होईल.
आठवड्याच्या मध्यात कुटुंब किंवा मित्रांसोबत पिकनिक किंवा पार्टी आयोजित केली जाऊ शकते. जमीन आणि वास्तू खरेदी विक्रीची इच्छाही पूर्ण होईल. या आठवड्यात मुलांच्या यशामुळे तुमचा आनंद आणि सन्मानात वाढ होईल. तुमच्या प्रेम प्रकरणात इंटेन्सिटी येईल. तुम्ही जोडीदारासोबत आनंदी वेळ घालवाल. वैवाहिक जीवनही आनंदी राहील. आरोग्य सामान्य राहील. सहावी रास आहे कन्या. कन्या राशीच्या व्यक्तींसाठी हा आठवडा संमिश्र असेल. आठवड्याच्या सुरुवातीला कामाच्या ठिकाणी काही अडचणी तुमचे चिंतेचं कारण बनू शकतात. या काळात तुम्हाला वरिष्ठ आणि कनिष्ठांकडून कमी पाठिंबा मिळेल. तुमचं लक्ष पूर्ण करण्यासाठी जास्त कष्ट करावे लागतील. आठवड्याच्या मध्यात तुम्हाला आरोग्य आणि नातेसंबंधावर विशेष लक्ष द्यावे लागेल. या काळात आरोग्यामुळे नियोजित कामे पूर्ण करण्यात अडथळा येईल. हंगामी किंवा जुना आजार उद्भवल्याने तुम्हाला त्रास होऊ शकतो. या काळात जमीन आणि वास्तूशी संबंधित बाबी तुमचे चिंतेचं कारण बनू शकतात. भागीदारीत व्यवसाय करणाऱ्यांनी इतरांवर डोळे झाकून विश्वास ठेवू नये, नाहीतर आर्थिक नुकसान सहन करावं लागेल. या आठवड्यात वैयक्तिक जीवनात किंवा प्रेमसंबंधांमध्ये येणाऱ्या समस्यांकडे डोळेझाक करण्याऐवजी त्यांना सामोरे जाणे आणि त्यावर उपाय शोधणे योग्य ठरेल. जोडीदारासोबतचे गैरसमज दूर करण्यासाठी संवाद साधा. कठीण काळात जोडीदार सावलीप्रमाणे तुमच्यासोबत असेल. सातवी रास आहे तूळ. आठवड्याच्या सुरुवातीला तूळ राशीच्या व्यक्तींना करिअर आणि व्यवसायाशी संबंधित काही अडचणींचा सामना करावा लागू शकतो. या काळात तुम्हाला कामाच्या ठिकाणी वरिष्ठ आणि कनिष्ठांकडून कमी सहकार्य मिळेल आणि कामाचा ताणही जास्त असेल. कामाच्या ठिकाणीही संबंधित या व्यवसायांमध्ये कुटुंबात एखाद्या गोष्टीचा तणावाचीही भर पडेल. जोडीदारासोबत वाद झाल्यामुळे तुम्ही नाराज राहू शकता. ही परिस्थिती फार काळ टिकणार नाही आणि आठवड्याच्या मध्यापर्यंत गोष्टी पुन्हा रुळावर येताना दिसतील. तुम्हाला नशिबाची पूर्ण साथ मिळेल. आठवड्याच्या उत्तरार्धात भागीदारीशी संबंधित लोकांना अपेक्षित लाभ मिळेल. कोणताही मोठा निर्णय घेताना भावंडांसह कुटुंबातील सर्व लोकांचं सहकार्य मिळेल. आठवड्याच्या उत्तरार्धात धार्मिक स्थळाला भेट देण्याची संधी मिळण्याची शक्यता आहे. प्रेमसंबंध अधिक दृढ होतील आणि जोडीदारासोबत चांगला समन्वय राहील. आठवी रास आहे Vrishchik. Vrishchik राशीच्या व्यक्तींसाठी हा आठवडा संमिश्र असेल. समस्यांपासून पळून जाण्याऐवजी धैर्याने समस्यांचा सामना कराल. कामाच्या ठिकाणच्या अडचणी असोत किंवा तुमच्या वैयक्तिक आयुष्याशी संबंधित असोत, तुम्ही तुमच्या बुद्धिमत्तेने आणि विवेकबुद्धीने त्यावर मात करू शकाल. कोणत्याही परीक्षेची तयारी करणाऱ्यांना यशासाठी कठोर परिश्रम करावे लागतील. आठवड्याच्या मध्यात तुमचे छुपे शत्रू सक्रिय होऊ शकतात. अशा स्थितीत तुम्हाला खूप सावध राहावं लागेल. तुमच्या योजना कामाच्या ठिकाणी उघड करू नका, नाहीतर विरोधक त्यात अडथळे निर्माण करू शकतात.
आठवड्याच्या उत्तरार्धात व्यवसायाच्या संदर्भात लांब किंवा कमी अंतराचा प्रवास शक्य आहे. या काळात आर्थिक व्यवहारात सावधगिरी बाळगा, नाही तर नुकसान होऊ शकतं. प्रेम संबंध सामान्य राहतील. वैवाहिक जीवन आनंदी राहील. नववी रास आहे धनु. धनुराशीच्या व्यक्तींना आठवड्याच्या सुरुवातीला लांब किंवा कमी अंतराचा प्रवास करावा लागेल. या काळात तुम्ही तुमच्या कुटुंबासह सहलीला जाऊ शकता. प्रवास आनंददायी आणि मनोरंजक असेल. करिअर आणि व्यवसायाच्या दृष्टीने हा आठवडा तुमच्यासाठी खूप शुभ असेल. आठवड्याच्या सुरुवातीलाच तुम्हाला अपेक्षित स्थान गाठता येईल. विशेष कामगिरीसाठी तुमचा सत्कारही होऊ शकतो, त्यामुळे तुमचा सन्मान वाढेल. या काळात तुम्हाला मुलांकडून एखादी चांगली बातमी मिळेल. जर तुम्ही स्वतःचा व्यवसाय सुरू करण्याचा किंवा आधीच चालू असलेल्या व्यवसायाचा दीर्घकाळ विस्तार करण्याचा विचार करत असाल तर या आठवड्यात तुमची इच्छा पूर्ण होऊ शकते. आठवड्याच्या उत्तरार्धात तुम्ही आवडत्या व्यक्तीला भेटाल. नातेवाईकांसोबतचे गैरसमज दूर होतील आणि प्रेम वाढेल. प्रेम संबंधाच्या दृष्टिकोनातून हा काळ तुमच्यासाठी खूप शुभ आहे. नातेवाईक तुमच्या प्रेमविवाहाला परवानगी देतील. वैवाहिक जीवन आनंदी राहील. दहावी रास आहे मकर. मकर राशीच्या व्यक्तींनी या आठवड्यात किरकोळ गोष्टींकडे लक्ष देण्याऐवजी आपल्या ध्येयांवर लक्ष केंद्रित करावं. जर तुम्ही आपल्या आयुष्याशी संबंधित समस्या एक एक करून शांत मनाने सोडवण्याचा प्रयत्न केलात तर तुम्हाला यश मिळेल. आठवड्याच्या सुरुवातीला जमीन आणि वास्तूशी संबंधित वाद तुमचे चिंतेचं मुख्य कारण असेल. या काळात तुम्हाला घराच्या दुरुस्तीसाठी किंवा तुमच्या गरजांशी संबंधित वस्तूंवर जास्त पैसे खर्च करावे लागतील. कोणत्याही योजनेत पैसे गुंतवण्यापूर्वी तज्ज्ञ किंवा हितचिंतकांचा सल्ला घ्यायला विसरू नका. आठवड्याच्या उत्तरार्धात नोकरदार महिलांना घर आणि कामाचा समतोल राखण्यात अडचण येऊ शकते. या काळात तुम्हाला तुमच्या जोडीदाराकडून पूर्ण सहकार्य मिळेल. प्रेमात असलेल्यांनी सोशल मीडियासारख्या प्लॅटफॉर्मवर लव्ह लाईफ दाखवणे टाळावे, नाहीतर अडचणींचा सामना करावा लागू शकतो. वैवाहिक जीवन आनंदी राहील. 11वी रास आहे कुंभ. करिअर आणि व्यवसायाच्या दृष्टीने कुंभ राशीच्या व्यक्तींसाठी हा आठवडा शुभ असेल. आठवड्याच्या सुरुवातीला व्यवसायाच्या संदर्भात केलेला प्रवास आनंददायी आणि लाभदायक ठरेल. जर तुम्ही बऱ्याच काळापासून व्यवसाय पुढे नेण्याचा विचार करत असाल तर तुमच्या आवडत्या मित्रांच्या मदतीने तुमची इच्छा पूर्ण होईल. नोकरदारांसाठी हा काळ अतिशय अनुकूल राहील. नोकरीच्या ठिकाणी वरिष्ठ त्यांच्याशी दयाळूपणे वागतील आणि कनिष्ठांचंही पूर्ण सहकार्य मिळेल. आठवड्याच्या मध्यात एखाद्या प्रभावशाली व्यक्तीची भेट झाल्याने भविष्यात मोठा लाभ होऊ शकतो. जमीन व वास्तूच्या खरेदी विक्रीबाबत पालकांचे पूर्ण सहकार्य मिळेल.
परीक्षा आणि स्पर्धांची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांना एखादी चांगली बातमी ऐकायला मिळू शकते. प्रेमाच्या दृष्टीनेही हा आठवडा शुभ राहील. जर तुम्ही प्रेम व्यक्त करण्याचा विचार करत असाल तर तुम्हाला होकार मिळेल. आधीपासून प्रेमसंबंध असलेल्यांच्या लग्नाला नातेवाईक मान्यता देऊ शकतात. वैवाहिक जीवन आनंदी राहील. 12वी रास आहे मीन. मीन राशीच्या व्यक्तींसाठी हा आठवडा शुभ असेल. आठवड्याच्या सुरुवातीला जीवनाशी संबंधित अनेक संधी मिळतील. नोकरीच्या शोधात असलेल्यांना चांगल्या संधी मिळतील. राजकारणाशी संबंधित लोकांना इच्छित पद किंवा जबाबदारी मिळू शकते. सत्ता आणि सरकारशी संबंधित योजनांचा लाभ मिळेल. परदेशात नोकरी करणाऱ्यांसाठी हा काळ शुभ असेल. तुम्ही अभ्यासासाठी किंवा कामासाठी परदेशात जाण्याचा विचार करत असाल तर या आठवड्यात तुमची इच्छा पूर्ण होऊ शकते. कोर्टाशी संबंधित प्रकरणातील निर्णय तुमच्या बाजूने येतील. तुम्हाला व्यवसायात अपेक्षित नफा मिळेल आणि प्रगती होईल. प्रेमसंबंध अधिक दृढ होतील आणि तुम्हाला जोडीदारासोबत आनंदाचे क्षण घालवण्याची संधी मिळेल. वैवाहिक जीवन आनंदी राहील.